मंडळी, पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरी होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. प्रस्थान सोहळे पार पाडत ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या आता पंढरपूरच्या दिशेनं निघाल्या आहेत. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढेही चालत राहील.
मंडळी, वारकरी संप्रदाय हा विठ्ठल भक्तांचा साधासुधा भक्ती संप्रदाय नाही, तर शैव, नाथ, दत्त, सुफी इत्यादी पंथातील चिंतनशील, संस्कारक्षम अशा भक्तांना सामावून घेतलेलं ते एक सांस्कृतिक केंद्र आहे. या संप्रदायाचे प्रवेशद्वार सर्व जातीपंथांच्या स्त्री पुरुषांना खुलं आहे. त्यात उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेदभाव नाही. वारकरी संप्रदायाने शास्त्र प्रामाण्याला व जातीव्यवस्थेला धक्का न लावता स्त्री व शूद्रांना आत्मविकासाचा मार्ग खुला करून दिला. स्वातंत्र्य व समतेचे वातावरण निर्माण झाले. बाह्य परिस्थिती ही पूर्वकर्मानुसार प्राप्त होते, त्यात आपण बदल करू शकत नाही, पण भक्तिपंथाच्या साहाय्यानं आध्यात्मिक उन्नती साधता येईल, नैतिक सामर्थ्य वाढवता येईल व प्रापंचिक दुःखांवरती माफ करता येईल असा विश्वास वारकरी पंथाने लोकांच्यात निर्माण केला. लौकिक जीवनात आपल्या वाट्याला आलेली कर्तव्य यथासांग पार पाडूनच वारकरी भक्तीमध्ये लीन होताना दिसत आहे. संत तुकाराम, संत नामदेव, निवृत्तीनाथ, गोरोबा, रामदास, संत एकनाथ, त्याचबरोबर सोपानदेव, मुक्ताबाई, संत निळोबा, संत चोखोबा, रोहिदास असे कितीतरी संत महात्मे आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले आणि त्यांनी भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावरती घेतली. या संतांच्या या मालिकेमध्ये आज आपण संत चोखोबा यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. संत चोखामेळा हे एक ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीमधले संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु होते. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखामेळा होरपळून निघाले. ते शूद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाज जीवन, भौतिक व्यवहार, उच्च निच्चता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यामध्ये सापडले. संत चोखामेळा हे प्रापंचिक गृहस्थ, ते उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत, पण ते विठ्ठलाच्या नामात सतत दंग असत. गावगाड्यातील शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता. दैन्य, दारिद्र्य <clears throat> वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. परंतु प्रत्येक परमेश्वरानं त्यांना जवळ केलं, त्यांना संतसंग लाभला, त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे वाटत होते, परंतु ते सावळे गोजीर रूप महाद्वारातूनच पाहावे लागे ही खंत त्यांच्या मनात होती. याचं कारण म्हणजे संत चोखामेळा हे महार समाजामध्ये जन्माला आलेले होते. संत चोखामेळा हे महार समाजातले असल्याकारणानं ते कितीही थोर पांडुरंगाचे भक्त असले तरी देखील त्यांना मंदिरामध्ये त्यांना प्रवेश नव्हता आणि यामुळं ते आतून खूपच कोलमडून गेलेले होते. परंतु त्यांनी पांडुरंगाची भक्ती त्यांनी खूप इमाने इतबारे केली. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहून या गावचे रहिवासी. ते उदार निर्वाहासाठी पंढरपूरमध्ये शके 1200 साली आले आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर त्यांनी विठ्ठल भक्तीमध्ये ते दंग झाले. सदैव पांडुरंगाचे नामस्मरण व भजनात ते रंगून जायचे. अनादि निर्मळ वेदांचे जे मूळ, परब्रह्म सोजवळ विठेवरी, कर दोन्ही कटी राहील असे उभा, निळवर्ण प्रभा फाकतश, आनंदाचा कंद पाऊले साजरी, चोखा म्हणे हरी पंढरीये. प्रत्यक्ष विठ्ठलाचं वर्णन या अभंगामध्ये आपल्याला बघायला मिळतं. अनाम जयासी तेच रूपा आले, उभे ते राहिले विटेवरी, पुंडलिकाच्या प्रेमा युगे 28, समचरणी वास पंढरीये. चोखा म्हणे ऐसा भक्तांचा कनवाळू, जाणे लळा पाळू भाविकांचा. भक्तांच्या दुःख, त्यांच्या वेदना अतिशय कनवाळूपणानं पांडुरंग जाणून घेतो असंच या अभंगामध्ये ते म्हणतायत. दुर्लभ होते ते सुलभ पै झाले, आपण नटले सगुण रूप, धरोनी आवडी पंढरीये आले, उभेची राहिले करकटी. युगे अपरंपार न कळे जाचा पार, वैष्णवांचा भार शोभतेसे. दिंड्या गरुड टके पताका शोभती, बागडे नाचती हरिदास, चोखा म्हणे ऐसे धरुणिया भीड, उभ उभी कोड पुरवितो. किती सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे या अभंगामध्ये आपल्याला दिसतं. पांडुरंग हे पंढरपूरला आले आणि ते आपल्या कमरेवरती हात ठेवून तिथंच युगे 28 हे उभे राहिलेले आहेत. पांडुरंगाला भेटण्यासाठी भक्तिभावानं पांडुरंगाच्या भक्तिभावामध्ये तल्लीन झालेल्या सर्व भक्तांचा भार ते स्वतः वाहतात असं या अभंगामध्ये संत चोखामेळा हे सांगतायत. भाविकांच्या लोभा होऊनी आर्तभूत, उभाची तिष्ठत पंढरिये. काय करो प्रेम न कळे या देवा, गुंतोनिया भावा राहे सुखे, वर्ण अभिमान न धरी काही चाड, भक्ती सुख गोड तया लागे. चोखा म्हणे ऐसे कनवाळू मावली, कृपेची सावली दिना करी. या अभंगामधनं सुद्धा परत एकदा संत चोखामेळा आपल्याला पांडुरंग किती कनवाळू आहे, विठ्ठल किती कनवाळू आहे, भक्तांवरती अत्यंत माया करतो, माऊलीप्रमाणे आईप्रमाणे तो माया करतो असं या अभंगामध्ये ते म्हणतायत. 31व्या अभंगामध्ये काय म्हणतात बघा. अवघी पंढरी भू वैकुंठ नगरी नांदतसे हरी सर्व काळ, चतुर्भुज मूर्ती शंखचक्र करी पीतांबरधारी श्यामवर्ण, श्रीमुखे शोभले किरीट कुंडले तेची मिरवले चंद्रसूर्ये, पितांबरी कासे सोनसळा विराजे, सर्वांगी साजे चंदन उठी, मिरवले कर दोन्ही कटावरी ध्यान ते त्रिपुरारी ध्यात असे, सनकादिक भक्त पुंडलिक मुनी सुख समाधानी सर्व काळ, आनंदाचा कंद उभे विटेवरी, चोखा परोपरी नाचत असे. अभंगामधून पांडुरंगाच्या नामाचा गौरव करणारे चोखामेळा हे अभंगामधूनच आपल्या दुःखाला वाचा फोडतात. ते आपल्या अभंगामध्ये म्हणतात, शुद्ध चोखामेळा करी नामाचा सोहळा, यातीहीन मी महार पूर्वी निळाचा अवतार, कृष्णनिंदा घडली होती म्हणून महार जन्मप्राप्ती, चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे हे फळ. 49व्या या अभंगामध्ये ते म्हणतायत, अधिकार माझा निवेदन पायी तुम्ही तो गोसावी जाणत असा, अवघ्या वर्णा माझी हीन केली जाती, विटाळ विटाळ म्हणती क्षणोक्षणी, कोणीही अंगीकार न करती माझा, दूर हो जा अवघे म्हणती, चोखा म्हणे तुम्ही घ्याला पदरी, तरीच मज हरी सुख होय. या अभंगामध्ये त्यांचं जे दुःख आहे, त्यांना सातत्यानं जे नाकारलं जातं त्याप्रती ते आपलं दुःख प्रकट करतात. पुढे पुढे तर आपल्याला त्यांच्या अभंगामध्ये त्यांच्या मनातली घालमेल आपल्याला पाहायला मिळते आणि यावरून आपल्याला समजतं की त्यावेळेसुद्धा त्या कालावधीमध्ये सुद्धा जातीभेद हा तीव्र स्वरूपाचा होता आणि त्यामुळंच महार जातीमध्ये जन्माला आलेले चोखामेळा यांना विठ्ठल भक्ती करत असताना देखील जातीभेदाच्या तीव्र विवंचनेला सामोरं जावं लागतं. चोखामेळा म्हणतात, देवा का हे साकडे घातिले, निवारा हे कोडे माझे तुम्ही, समर्थे आपुल्या नामासी पहावे, मणी उमजावे आपुलिया, यातीहीन आम्हा कोण अधिकार, अवघे दूर दूर करिताती, चोखा म्हणे ऐसा हीन नरदेह, पडिला संदेह काय करू. तर अशा पद्धतीनं आपल्याला चोखामेळा यांचे अभंग भेटतात. तर अशा पद्धतीनं चोखामेळा यांच्या अभंगाची ही आपण काही उदाहरणं आपण बघितली. महार समाजातले चोखामेळा यांच्या संदर्भानं एक घटना बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये घडलेली आपल्याला कळते आणि ती घडली 18 जानेवारी 1928ला नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर इथं डिप्रेस्ड क्लासेस यांच्या मार्फत एक मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये एक प्रस्ताव मांडण्यात आलेला होता आणि तो म्हणजे महार जातीमध्ये जन्माला आलेले महान संत चोखामेळा यांचं मंदिर उभा करण्यासंदर्भातला एक प्रस्ताव देण्यात आलेला होता. या मीटिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, BK Gaikwad होते. बाबासाहेबांचं मत या मंदिराला विरोध करण्याचं होतं. बाबासाहेबांनी या मंदिराच्या निर्माणाला विरोध त्यांनी केला. बाबासाहेब हे दलितांसाठी सेपरेट मंदिर, स्वतंत्र मंदिर उभा करण्याच्या कल्पनेच्या विरोधात होते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी होती ती म्हणजे की मंदिर बांधकामासाठी येणारा जो खर्च आहे याचा एक आर्थिक भार मोठ्या प्रमाणावरती पडणार होता आणि त्या कालावधीमध्ये इतका मोठा भार सहन करण्याची कॅपॅसिटी दलितांच्या संघटनांमध्ये नव्हती. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपयोगितावादी विचाराचे होते आणि मूर्तीपूजेला त्यांचा कायमच विरोध राहिलेला होता.